फुल गर्दी बघताय, फुल गर्दी. आणि इथं अजून देव भेटला नाही, पण गर्दी फुल झाली. बघताय इकडं फुल जल्लोष चालू आहे, फुल जल्लोष. जय! बघा कसा जल्लोष. फक्त या क्षणासाठी हे सगळे मच्छीमार इथं देवाच्या आगमनासाठी इकडे येतात. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल मध्ये स्वागत करतोय मंडळी. तर भरपूर दिवसानंतर आपला बघताय समुद्रामध्ये, समुद्रामध्ये म्हणजे आजचा दिवस तुम्हाला माहिती असेल, आजचा दिवस म्हणजे आपल्या बहिरी देवाचा आगमन सोहळा. जवळजवळ वर्षभर म्हणजे फक्त तीन दिवस दिवाळे गावामध्ये देव जातं, वर्षभर समुद्रात असतं आपल्या सगळ्या मच्छीमारांच्या सोबत. आज देव समुद्रात असतं आणि तीन दिवसासाठी जातं तो दिवाळे गावामध्ये. तिथं आगमन, उद्या पालखी, त्याच्यानंतर त्याच्यानंतर असणाऱ्या मिरवणूक म्हणजे ती कुठली विसर्जन मिरवणूक, असे असा तीन दिवसात त्यांचा कार्यक्रम असतो, एकदम धमाल कार्यक्रम असतो. म्हणजे काय बोलाल या आपल्या देवाच्या सोहळ्याबद्दल आपण काय बोलणार? ते कुठं Coldplay Bahirinath Vastad, Bahirinath Vastad. आणि या सोहळ्याचा आपण पूर्ण सोहळा आज बघणार आहोत, म्हणजे आपण देवाचा आगमन सोहळा पूर्ण बघणार आहोत. फक्त एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, जे आपले काही क्रिएटर येतात, व्हिडिओग्राफर येतात, त्यांच्यासाठी एक विनंती आहे की जसं गेल्या वर्षी प्रकार झाला म्हणजे पूर्ण सोहळा झाल्याशिवाय आपण प्लीज कृपया पूर्ण सोहळा झाल्याशिवाय व्हिडिओ टाकत जाऊ नका, अपूर्ण व्हिडिओ टाकत जाऊ नका. शेवटी आपला देव आहे, आपला देव आहे, आपल्या देवाचा सोहळा अपूर्ण दाखवला आपण तर शेवटी आपल्याच एका एवढ्या मोठ्या उत्सवाला कार्याला गालबोट लागतं. त्याच्यामुळं सोहळा एकदम व्यवस्थित दाखवत जा, कुठलाही सोहळा असो व्यवस्थित दाखवत जा. तर चला आता होड्या बघता इकडे ऑलरेडी फुल धमाल चालू आहे, फुल धमाल चालू आहे बघताय, सगळे होड्यांवर फुल धमाल चालू आहे. हे भाऊ बघा बसलं नाही तर मस्त एकदम जबरदस्त फुल धमाल, फुल एन्जॉय. या साईडला इकडे बँड चालू आहे, परत इकडे तुम्हाला या साईडला बघायला मिळतात, या साईडला पण फुल होड्या आहेत. आणि हळू हळू बघताय, हळू हळू जसजसा आता टाइम होत जाईल तस तशा फुल मोड म्हणजे आपले सर्व या चारी भागातले जसा आता म्हणजे हळूहळू जसा टाइम होईल तसा पूर्ण म्हणजे आपले या पूर्ण चारी बाजू दिसतात, चारी भागातले मच्छीमार सगळे करून मच्छीमार आणि मच्छीमारांच्या बोटी तुम्हाला इथं या इथं देवाच्या आगमनाला पाहायला मिळतील. तर बघा फक्त व्हिडिओ बघा, या सोहळ्याचा आनंद घेत राहा. तर चला बघताय का सोहळा असणार आहे आपल्या बहिरदेवाचा, आणि बहिरदेवाचा सोहळा साजरा करण्यासाठी बघताय बहिरदेवाला नेण्यासाठी म्हणजे तीन दिवसासाठी दिवाळे गावामध्ये बहिरदेवाला नेण्यासाठी किती मच्छीमारांचा जमलं, मच्छीमारांच्या किती बोटी इथं जमल्या आहेत बघताय, भरपूर मच्छीमार इथं जमलेत फुल. हे बघा आमचं गाव होडी बोटीतलं सिंगर बघा, बैरी देवार, बैरी देवार, जे बैरी देवार. बघताय भरपूर भरपूर लांब लांब ना बोटी.
देवा मंदिर नाही तुझं देवा देऊल, नाही तुझं देवा मंदिर, नाही तुझं देवा देऊल. दिवाळे गावच्या बैरी देवा तोरे त्याचं कार्य पाण्याला.
बघताय कसा जल्लोष असणार आहे इथं देवाला का नेणे म्हणजे आता बघताय फुल जल्लोष इकडे चाललाय. फुल फुल म्हणजे फुल जल्लोष आहे. इथं बोटी बघताय, फुल बोटी आल्यात सगळे मच्छीमार. म्हणजे तू विचार जर तुम्ही केलात ना तर या चारी भोवताली जेवढे गाव आहेत म्हणजे मुंबई, उपनगर किंवा नवी मुंबई, रायगड, सगळे सगळेकडचे गावातले आता इकडं लोक, सगळीकडचे मच्छीमार इकडे देवाला नेण्यासाठी आलेत. बघता यो असा असत देवाचा सोहळा. समोर नीरज दिसते तुम्हाला, बघताय फुल धमाल आणि फुल बोटी लागल्या तिकडं. हा असा जल्लोष असतो आमच्या आगरी कोळी लोकांचा. आणि इथं देवाला शोधण्याचा शोधण्याचं कार्य चालू आहे. बघताय फुल राडा, फुल फुल धमाल. अरे उलटा उलटा उलटा. बघताय फुल जल्लोष, फुल जल्लोष चालू आहे. मस्त बोटी लागल्यात सगळ्या आणि देवाला काढायचं काम चालू आहे. आतमध्ये तांडेल परिवार आतमध्ये उतरलायत म्हणजे ते देवाला काढायला, आणि एकदम पद्धतशीर काम चालू आहे सध्या. ते बघताय आपली बोट. भाई दिवेश किधर है? भाई दिवेश किधर है? भाई क्रिश भाई. तर इकडे बघताय फुल जल्लोष, फुल म्हणजे फुल जल्लोष चालू आहे सध्या लोकांचा. असं असतं देवाचा सोहळा. गावान बघताय फुल जल्लोष, फुल जल्लोष, जल्लोष.
ढोल वाजतंय, पालखी वाजतंय.
ढोल वाजतय, पालुकी सजते. बघता इकडं फुल जल्लोष चालू आहे, फुल जल्लोष. आणि आतमध्ये त्या साईडला सर्कल केलाय आणि आतमध्ये बोटीतून देवाला काढायचं काम चालू आहे. बघा कसं रॉकेट जातात. इकडं बघताय फुल राडा, फुल फुल धमाल चालू आहे या साईडला. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. ए जुवे! आता जल्लोष, जल्लोष बघताय, जल्लोष, देवाचा जल्लोष. येस, फुल राडा, फुल. मेन डान्सर नाखवा बघताय, विनोद नाखवा, फुल धमाल, फुल धमाल. तर बघताय भर सगळीकडनं, म्हणजे तुम्ही बघताय असा कुठला गाव नाही मच्छीमारांचा जिथून इथं बोटी आल्या नाही. सगळीकडनं बघताय बोटी आल्यात सगळीकडनं. ओव्हरऑल तुम्ही बघताय फुल जल्लोष चालू आहे या साईडला. आणि इथं इथं देवाला शोधण्याचं काम चालू आहे, देवाला शोधताय तिथं. तर बघताय कोणी किती प्रयत्न केला तर तांडेल परिवारालाच देव भेटणार आहे. फुल जल्लोष. य इथं काय नादच नाही, इथं काय वेगळाच काम चालू आहे सध्या ना. ऍक्शन बाय. ये युट्यूबर बघा, युट्यूबर बघा, युट्यूबर बघा, फुल धमाल आहे. त्यांच्याकडे ग्लास आहे, ते ग्लास इग्नोर करा कारण ते मच्छीमार आहेत, त्यांना ग्लासांशिवाय जमत नाही आपल्याला. तर मंडळी बघताय हा आगमन सोहळा, आपल्या बहिरीदेवाचा आगमन सोहळा तो तीन दिवसासाठी दिवाळे गावामध्ये जाणार आहे. आणि तीन दिवस काय धमाल असणार त्याचा ट्रेलर तुम्ही इथेच बघितला असेल. या इथं म्हणजे समुद्रामध्ये जेव्हा आपण देवाला न्यायला येतो तेव्हा ट्रेलर बघितला असेल. बघताय शोधण्याचं काम चालू आहे देवाला. हे बघा तांडेल परिवाराचे सदस्य आहेत, ते देवाला शोधण्याचं काम करतायत. भरपूर होड्या बघताय सध्या, भरपूर होड्या आल्या तिकडं. सगळे मच्छीमार, आजूबाजूच्या गावातील सगळे मच्छीमार इकडे तुम्हाला पाहायला मिळतील.
माहोल बघताय, माहोल एकदम कडक बनवून ठेवलाय माहोल. इथं बघताय फुल प्रयत्न चालू देव काढायचे, कारण आता पाणी जास्त आहे, उदान छोटा आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त आहे, निकार जास्त जात नाही, पण देवाला पद्धतशीर काढण्याचा त्यांचा तो प्रयत्न चालू आहे. बघताय फुल जल्लोष, फुल बघताय माहोल, माहोल समोर बघताय देव म्हणजे काढचं काम चालू आहे. आणि समोर इथं देवाची होडी आहे, म्हणजे देव काढल्यानंतर तो या होडीत आणला जाईल आणि देवाला सजवला जाईल. तर बघताय बोटीचा छोटा नाखवा, नाखवा धंद्याला जावं ना हसका त्यांच्या काय पापलेट कलर काय बघायचा पापलेटला जाऊ बोलतात, जाऊ जाऊ.
पापलेट
सध्या बघताय आगमन सोहळा, फुल धमाल, फुल धमाल. बहिरीनाथ वस्ताद की जय. तर हा बघताय आपला फेवरेट बँड, दिवाळे गावचा आपला फेवरेट बँड आणि आपल्या बँडाचे वादक. ना बहिरदेव येतय दिवाळे गावात, दिवाळीचे सणाला ना बहिरदेव. बेस्ट ट्रम्पेट वाले बघताय, म्हणजे आपल्या नवी मुंबईमध्ये तरी बेस्ट ट्रम्पेट वाले. ओम पवन फुल गर्दी बघताय, फुल गर्दी. आणि इथं अजून देव भेटला नाही, पण गर्दी फुल झाले, फुल मोठे आलेत. म्हणजे या सोहळ्याला आल्यानंतर समजतं की किती मच्छीमार इथं या खाडीमध्ये मच्छीमारी करतात, किती बोटी असतात. या सगळ्या बोटी बघताय इथं देवासाठी आलेल्या असतात. तर बघताय समोर भरपूरच प्रयत्न चालू आहे देवकाडाचे. पाणी जास्त आहे त्याच्यामुळे थोडासा उशीर लागतोय, कारण छोटा उदान आहे त्याच्यामुळे पाणी काही निकार जास्त गेली नाही. आणि आता जवळजवळ पावणे पाच झालेत आणि साडेपाचचा पाणी आहे, त्याच्या अगोदर देव काढतील.
तर मंडळी बघताय आपला विनोद नाखवा मिळलाय. विनोद नाखवा बोलल्यानंतर मल्टी टॅलेंटेड माणूस, डान्सर, एकदम उत्तम दर्जाचा डान्सर, उत्तम दर्जाचा मच्छीमार, उत्तम दर्जाचा माणूस. तर आता काय बोलशील आपल्या भैरव वस्तादच्या, बहिरीनाथ वस्तादच्या आगमनाबद्दल?
अरे बाबा एक नंबर, एक नंबर. असा सोहळा कधीच कुठं भेटणार नाही बघायला. कोळ्यांच्याच इथं बघायला भेटणार बाई.
आता बघताय म्हणजे आपल्या या बहिरीनाथ वस्तादच्या ज्या बाजूला, आजूबाजूला समुद्राच्या बाजूला जेवढे गाव आहेत तेवढ्या गावातले सगळे मच्छीमार इथे बघायला मिळतात आहेत, बरोबर बरोबर ना?
हो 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 सगळी वस्तू.
म्हणजे देवाचा सोहळा देवाला नेण्यासाठी सगळे गावातले मच्छीमार.
आगमन सोहळा, आगमन सोहळा.
म्हणजे या देवाचं वैशिष्ट्य असं आहे का हा मच्छीमारांसोबत वर्षभर असतं, फक्त तीन दिवस दिवाळी गावात जातं.
हो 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 तीन दिवस फक्त दिवाळ्या गावामध्ये असतो.
तर तुम्ही समजू शकताय आम्ही मच्छीमार देव का बोलतो, कारण वर्षभर हा आमच्या मच्छीमारांसोबत इथे समुद्रात असतो, समुद्रात आपल्या मच्छीमारांची रक्षा करत असतो. तर बोला बहिरीनाथ वस्ताद की जय. तर बघताय आता भरपूरच उशीर झालाय, म्हणजे भरपूर उशीर झालाय. देव काढायला सुद्धा भरपूर हल्ली वेळ लागलाय. फुल प्रयत्न चालू आहेत तांदळे परिवाराचे. आणि बघताय चारी बाजून दिवाळी गावच्याच बोटी आहेत, जेणेकरून कुठला अडथळा आला नाही पाहिजे, कारण भरपूर बोटी डायरेक्टली ते देव काढतात त्यांच्या अंगावर जातात, त्याच्यामुळे भरपूर यांना त्रास होतं. म्हणून यावेळीच त्यांनी एकदम भारी नियोजन केलंय की गावातल्या बोटी आड ठेवल्यात, जेणेकरून आतमध्ये कोण जास्त यायला नको. तर आता एक देव भेटलाय, दुसरा देव बहुतेक असा भेटलाय असा वाटतंय, कारण त्यांच्या ज्या हालचाली सुरू झाल्या त्यावरून आपल्याला समजतंय की बहुतेक दुसरा देव भेटलाय. बघू आता कधी काढताय त्याच्यावर आपल्याला समजणार आहे, कारण आता थोड्या वेळातच म्हणजे पाणी भरायला पण सुरुवात होईल, त्याच्या अगोदर आपला देव काढायचा आहे. आणि किती तुम्ही काय करा, तुम्ही कसाही नियोजन करा, काय करा, देव स्वतःचं नियोजन स्वतः करून घेईल. देव स्वतः ठरवतं की त्याला कधी निघायचंय किंवा त्याला कधी यायचंय. तर बघत राहा तुम्ही सोहळा आणि या सोहळ्याचा आनंद घेत राहा. तर बघताय मंडळी आता आपला देव भेटला आहे, कारण त्या बोटी लावल्या चारी साईडना. आता देव थोड्याशा वेळात वरती काढतील बघा.
जय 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 जय. बघताय कसं देवाचं आगमन चाललंय. देव आता भेटलेला आहे. बघताय देवाचं आगमन होतंय. देव देवाचं मेन म्हणजे दर्शन होतंय सगळ्यांना. देव आपला भेटलाय. बघा कसा जल्लोष. फक्त या क्षणासाठी हे सगळे मच्छीमार इथं देवाच्या आगमनासाठी इकडे येतात. आता बरोबर बघताय फक्त पाच मिनिटं आहेत, फक्त पाच मिनिटं आहेत आता पाणी भरायला. आणि पाच मिनिटापूर्वी बरोबर देव देवाचं दर्शन झालंय. देव समुद्रातून बाहेर येतोय. तीन दिवसासाठी बरोबर येतोय दिवाळे गावामध्ये. जल्लोष जल्लोष. प्रत्येक जण बघताय, प्रत्येक जण अशी मजा करतोय. म्हणजे आता देव मिळाला आणि जल्लोष बघताय. अचानक जल्लोष सुरू झाला, त्यावरून समजायला पाहिजे की देवाचं आगमन होतंय. दिवाळीच्या सणाला बहिर्देव येतोय दिवाळी गावामध्ये. तर बघताय आता देवाचं आगमन झालंय आणि बाय भरपूर त्यांनी मदत केली म्हणजे व्हिडिओ शूट करण्यासाठी. आणि खरं देवाचा जो सोहळा आहे ना, फक्त या क्षणासाठी हे एवढं मच्छीमार इकडं येत आहेत, फक्त हा एक क्षण डोळ्यांना पाहण्यासाठी. तर बोला बहिरनाथ वस्ताद की जय. बघताय आता कशा होड्या सगळे एकत्र यायला लागल्या, कारण देव मिळाला तसा हळूहळू सगळेजण. तर बघताय माधवीराचं आगमन होत आहे. माधवीर येतं इकडं, माधवीराला घेऊन होडी आता चालले आणि ती देवाची बोट आहे, त्या बोटीमध्ये आता माधवीरला घेऊन आणि या साईडला देवाचा बघताय माधवीर. बघा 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 माधवीर वस्ताद की.
पहिला जो उचलला तो माधवीर वस्ताद होता. माधवीर वस्ताद आपले देव आहेत ते दोन देव आणि देवांचं आगमन होतंय आणि नुसताच आगमन नाही तर जल्लोषात आगमन होतंय बघा. आणि आता बहिरनाथ वस्ताद येतोय. माहोल काय तयार झालाय बघताय. कुठं Coldplay तुमचा, कुठं Coldplay? बघता बघताय बहिरनाथ वस्ताद आगमन सोहळा आहे की नाही पावर. बघा आता देवाला उचलतायत, आता देवाला उचलायला घेतलाय बघताय.
चालू कर, चालू कर.
बघा देवा येते, वरती येते.
वस्ताद की
जय!
वस्ताद की
जय!
जय
ए! ए, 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 बघताय.
वस्ताद की
जय! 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 बघताय देव आता बोटीत आलाय. बरोबर टायमिंगला देव बोटीत आलाय. म्हणजे आता बरोबर साडेपाच वाजले आणि आजचा पाणी होता साडेपाचचा आणि साडेपाच वाजता देव येतो होडीत. आगमन सोहळा. बघताय बोटीत देव आलेला आहे. आता लगेच या सगळ्या बोटी निघायला होईल सुरुवात. बघताय आलो आलो बोटी निघायला सुरुवात झाली. बघा देव आता बोटीत आलाय. दिसते बघ देव. बघा देवाला घेऊन छोटी बोट आता चाललेली आहे. तुम्हाला देव दिसते, एकदम व्यवस्थित देव दिसते तुम्हाला. देवाचं दर्शन घेत आहे. बोलो बहिरनाथ वस्ताद की. आता देवाची जी मुख्य मोठी होडी आहे त्या होडीमध्ये देवाचं आगमन होत आहे.
महिला वस्ताद की
जय.
राजा रे.
बघताय कशी आता झुंबर पडली, जसा देव मिळाला तशी सगळे आणि बोटी पण हळूहळू निघायला सुरुवात. देवाच्या ओढ्यावर बघा गर्दी पडली नुसती. तर बघताय आता सगळ्या होड्या हळूहळूच निघायला झाली सुरुवात, पण धमाल मात्र तशीच चालू आहे. बघताय बघा फुल धमाल चालू आहे. होड्या चालल्या पण धमाल फुल चालू आहे बघा. इकडं पण आता होड्या आहे, ते पण सगळ्या होड्या चालल्या बघ. इकडं तर याई तर राडाच केलाय, फुल राडा केलाय. हे बोटीवर नाव बघा काय, काम पच्चीस.
अरे ते म्हणा इतर दान, अरे तुम्हाला कोण
हे बघताय आपलं पार्टनर कुलाबकर. तर मंडळी चला आता आपण निघतो इथून. बहिर्देव आपल्या देवाचं बहिरीनाथ वस्तादाचं दर्शन झालंय, आगमन झालंय. आता नक्की तुम्हाला ज्या पुढच्या ज्या गोष्टी बघायच्या आहेत त्या पुढच्या भागामध्ये बघायला भेटतील. तर आता आपण इथं हा व्हिडिओ करतोय एंड, कारण हा आगमन सोहळा कंप्लीट झालाय, कारण आपल्या देवाचं दर्शन आपल्याला झालंय. तर चला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, हा आगमन सोहळा कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बोला बहिरीनाथ वस्ताद की.
बहिरीनाथ वस्ताद की जय.